मनोज जरांगे पाटील मुंबईमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आमरण उपोषण करत आहेत. पण तुम्हाला हे माहीत आहे का की सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या समाजाला किती टक्के आरक्षण आहे, त्यामध्ये कोणत्या जाती आहेत आणि कोणत्या धर्माचे लोक आहेत ते? SC यांना तेरा टक्के आरक्षण आहे, यामध्ये एकोणसाठ जाती येतात, हिंदू आणि बौद्ध धर्माचे लोक यामध्ये येतात. ST सात टक्के आरक्षण आहे, यामध्ये सत्तेचाळीस आदिवासी जमाती येतात आणि प्रामुख्याने हिंदू धर्माचे लोक यामध्ये येतात. OBC यांना महाराष्ट्र राज्यामध्ये एकोणीस टक्के आणि केंद्रामध्ये सत्तावीस टक्के एवढं आरक्षण आहे, यामध्ये तीनशे सेहेचाळीस ते तीनशे पन्नास एवढ्या जाती येतात. यामध्ये हिंदू, मुस्लिम अशा अनेक धर्मातील जातींचा समावेश आहे. एस बी सी यांना दोन टक्के एवढं आरक्षण आहे, यामध्ये सात जाती आहेत आणि बहुतेक जाती या हिंदू धर्मातल्या आहेत. एन टी ए यांना तीन टक्के एवढं आरक्षण आहे, यामध्ये चौदा जमाती आहेत आणि सर्व जमाती हिंदू धर्मातील आहेत. एन टी बी दोन पॉईंट पाच टक्के आरक्षण, यामध्ये पस्तीस जाती आहेत आणि सर्व जाती हिंदू धर्मातले आहेत. एन टी सी तीन पॉईंट पाच टक्के आरक्षण आहे, यामध्ये एकच जात आहे. एन टी डी दोन टक्के आरक्षण आहे, यामध्ये सुद्धा एकच जात आहे. S E B C हे दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे, पण हे आरक्षण तात्पुरतं आहे कारण याची केस सुप्रीम कोर्टामध्ये सुरू आहे. ई डब्ल्यू एस हे दहा टक्के आरक्षण आहे, हे सर्व धर्मियांना आर्थिक निकषावर देण्यात आलेलं आरक्षण आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण बासष्ट टक्के एवढं आरक्षण आहे. या आरक्षणांच्या आकड्यांबद्दल तुम्हाला माहीत होतं का? आणि मराठा समाज जो आरक्षणाची मागणी करतोय ती चूक आहे की बरोबर आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा.